नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला आपल्या घरातील गरिबी कायमची निघून जाण्यासाठी काही सवयी आपल्याला लावायच्या आहे. त्या सवयीमुळे आपल्या घरातील गरिबी ही कायमची निघून जाणार आहे. बऱ्याचशा चुका आपण ह्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करत असतो, कळत न कळत. त्या आपण कोणत्या करतो तर तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तसं तर तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की विषय काय आहे. आज मी तुम्हाला अशा काही सवयी सांगणार आहेत ज्या सवयी आपण कळत न कळत कधी ना कधी करत असतो. मी पण या सवयी मला पण होत्या, मी पण करत होते. पण जेव्हापासून स्वामी मार्गात आले तेव्हापासून माझ्याही या सवयी मी बंद केल्या व मला याचा खूप अनुभव आला. त्या आपल्या दैनंदिन जीवनातल्या आहे आणि तुम्ही या सवयी सांगणार आहे ती जर माहिती एकदम लक्षपूर्वक ऐकली तर मला सुद्धा जाणवेल की कुठे ना कुठे आपण सुद्धा या चुका करत आहोत. आणि जर तुम्ही या चुका करत असाल तर त्या आत्ताच बंद करा. आपण जर आपल्या या सवयी बदलल्या नाही तर आपल्या घरामध्ये या सवयीमुळे आपल्या आयुष्यात संकट येऊ शकतात. या चुकांमुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती चांगली नाही, घरामध्ये खूप दारिद्र्य आहे, आपल्या घरामध्ये प्रगती होत नाही, लक्ष्मी टिकत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आजच या चुका करत असाल तर त्या करू नका. तर त्या कोणत्या चुका आहे तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर असे काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच मी ज्या तुम्हाला चांगल्या सवयी सांगणार आहेत ना त्या सवयीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये चांगले होईल. आपण आपल्या दिनचर्येमध्ये काही बदल केले तर जेणेकरून तुमच्या आयुष्यात दारिद्र्य हा शब्द निघून जाईल आणि तुमचं पण आयुष्य हे खूप चांगलं असेल, सुख समृद्धीने भरलेले असेल. जोपर्यंत माझ्याकडूनही या चुका होत होत्या तोपर्यंत मलाही याचे अनुभव आले. जेव्हा मी माझ्यामध्ये सुधारणा केली तर त्याचे परिणाम हे मला नक्कीच मिळाले. तसे तुम्हालाही मिळो याबद्दलच ही माहिती आहे. तर त्या सवयी काय आहेत ते आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्या सवयी म्हणजे जर त्या चांगल्या सवयी असतील आपल्या दैनंदिन जीवनातल्या तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक परिणाम होतो. आपल्या आयुष्यावरती, आपल्यावरती आपल्या काही चांगल्या सवयीमुळे आपल्याला पॉझिटिव्ह परिणाम हा होत असतो. काही वाईट सवयी असल्या तर त्याचा सुद्धा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो, म्हणजेच नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो, म्हणजेच निगेटिव्ह सगळा आपल्यावरती परिणाम होत असतो. आपल्या जगण्यावरती, आपल्या घरातल्या प्रत्येक गोष्टीवरती, सगळ्या सगळ्या म्हणजेच छोट्या मोठ्या ज्या आपण कार्य करत असतो, काम करत असतो, घरात जी लक्ष्मी येते त्या सगळ्यांवर त्याचा वाईट परिणाम होत असतो. तर अशी कोणती सवय आहे ज्यामुळे आपल्याला हा सगळा त्रास होतो? आता बघा आपलं काय चुकतं तर आपण बरेचसे जण स्वामीच भक्त आहोत, नाही तर कोणत्या ना कोणत्या देवाची आपण पूजा अर्चा करतच असतो. स्वामी भक्त असाल तर स्वामी भक्तांची, नाहीतर इतर कोणत्या तरी देवतांची आपण पूजा ही रोज करतच असतो. कोणत्या ना कोणत्या देवाची आपण सेवा ही करतच असतो, पण कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात सेवा करताना, पूजा पाठ करताना. तर आपलं पूजा करताना काय चुकतं ते आधी बघा. बरेच जण देवपूजा करता करता गप्पा मारता, घरामध्ये काही वाद चालू असले तर त्यामध्ये बोलतात, त्यांचं पूजा करताना अजिबात लक्ष नसतं.
तर अशी चूक पहिल्यांदा करायची नाही. आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा आपलं सगळं लक्ष देवपूजेमध्येच पाहिजे. एखादा मंत्र लावून आपण देवपूजा करावी. देवपूजा होऊस तर आपण कोणाशीही बोलू नये. आपलं जप करत देवपूजा करत राहावी. ही चूक बरेच जण करत असतात. तुम्ही प्रत्येक घरामध्ये बघा, देवपूजा करत असताना लोक एकीकडे देवपूजा करतात, एकीकडे TV बघतात, नाही तर एकीकडे कोणी आलं तर त्यांच्याशी बोलायला लागून जातात. तर ही चूक सर्वात मोठी चूक आहे आपली, देवपूजा करताना बोलणे. शांत मनाने आणि शांत याने आपण देवपूजा केली पाहिजे. कोणालाही न बोलता अगदी मनोभावे पूजा केली पाहिजे. जर तुम्ही अशी पूजा करत नसाल रोज तर त्याला कितीही पूजापाठ केले, कितीही व्रत केले, पोथी वाचली, कितीही आपण पारायण केले तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, उलटा त्याचा दोषच आपल्याला लागतो. तर सर्वात प्रथम ही मोठी चूक आहे आपण जी रोजची दैनंदिन देवपूजेमध्ये करत असतो. यामुळे सुद्धा आपल्याला गरिबी येऊ शकते, दारिद्र्यता येऊ शकते. तर त्यांना काय चुकतं ते तुमचं हे बघा. खूप लोक म्हणजे सुद्धा सांगेल की तुम्ही खूप देवदेव करत आहात, स्वामीचे पारायण करत आहात, नित्यसेवा करत आहात, प्रकट दिन आलेला आहे तर तुम्ही प्रकट दिनानिमित्त सुद्धा सेवा करणार आहात तर 21 दिवसांची. कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यात मी तुम्हाला स्वामी महाराजांची 21 दिवसाची सेवा कशी करायची ते सांगितलेलं आहे. त्या सेवा सुद्धा तुम्हाला संकल्पयुक्त चालू करायची आहे. आता बऱ्याच जणांचे गुरुवार चालू आहे, कोणाचे पारायण चालू आहे, आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. तर कधी कधी असं होतं ना की काहींच्या मनामध्ये विचार येतो की मी सगळ्या गोष्टी करत आहे, स्वामींसोबत प्रामाणिक आहे, स्वामींची रोजची सेवा करत आहो, स्वामींची नित्यसेवा करत आहोत, 2 टाइम स्वामींना नैवेद्य ठेवत आहे, पारायण करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, स्वामींना दर गुरुवारी अभिषेक करतो, सर्व गोष्टी करतोय, म्हणजे आपण ज्या केंद्रातून सांगितलेल्या आहे त्या सर्व गोष्टी करत आहोत. एवढ्या साऱ्या सेवा करून सुद्धा माझ्या आयुष्यातील दरिद्रता हा शब्द जात नाहीये. जर तुम्हाला असं वाटत असेल, अशी शंका वाटत असेल तर तुम्ही आजच या सवयी बदला, यामुळे तुम्हाला या अडचणीतून मार्ग मिळेल. विचार येतो की स्वामींची सेवा करते, माझ्या आयुष्यात असं काही चांगलं होत नाही, मग स्वामींना माझ्या आयुष्यात काही चांगलं करायचंच नाहीये का, असं आपल्याला मनामध्ये विचार येऊ लागतात. एवढ्या सेवा केल्यानंतरही जेव्हा आपल्याला अडचणी येतात तेव्हा पण आपण कुठेतरी सेवा करताना चुकत असतो आणि असं कुठेतरी एक शेवटचा थॉट आपल्या मनामध्ये येतो की नाही, मी आता सेवा सोडते, आता मला काही सेवा होणार नाही, अशा विचार येऊ लागतात आपल्या मनामध्ये की माझे काही चांगले होतच नाही, सगळं उलटच होत चाललं आहे. पण तुम्हाला खरंच वाटतं का स्वामी महाराज आपलं वाईट करतील? कारण कुठेतरी आपण सेवा करत असताना काही चुकत आहे. आपल्या दैनंदिन जीवनात कधीच सुद्धा चूक करत नाही, एवढे आपण प्रामाणिक माणसं आहोत का? त्याचा आधी स्वतः आपण विचार केला पाहिजे. ते आपलं कुठेतरी चुकत असेल त्यामुळेच आपल्याला याचे फळ मिळत नाही. म्हणजे फक्त देवदेव करून, देवासमोर बसून दिवसभर पारायण करून, नित्यसेवा करून, घंटी वाजवून, नारळ फोडून उपयोग होत नसतो. मेहनत ही प्रत्येकाला करायची असते. म्हणजे देवाने जे आपल्याला 2 हात दिलेले आहेत त्याने आपल्याला मेहनत करायची आहे, कष्ट घ्यायचे आहे आणि त्याला सुद्धा पर्याय नाही आहे मेहनतीला. मेहनतीसोबत फक्त आपल्याला त्याला नशिबाची जोड जोड म्हणून आपल्याला स्वामी सेवा सगळ्या गोष्टी करायच्या असतात, देवदेव करायचे असतात व आपल्याला आध्यात्मिक सुद्धा राहायचं असतं. त्यामुळे आपल्याला कष्टासोबत आध्यात्मिकतेची जोड पाहिजे असते. म्हणून आपल्याला आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे आध्यात्मिक आपल्या आयुष्यामध्ये राहणं. आता दुसरी सवय बघूया. ही जी सवय आहे ती प्रत्येक स्त्री घरामध्ये करत असते, ते म्हणजे सकाळी अंथरुणावर उठून लगेच किचनमध्ये जाणं, आपलं स्वयंपाकघरामध्ये जाणं, स्नान वगैरे न करता किचनमध्ये जाणं, जिथे आपली अन्नपूर्ण देवता असते, अग्निदेवता असते. तर ही सर्वात मोठी चूक आहे. आपण अंथरुणावर उठून लगेच किचनमध्ये नाही जाऊ, यामुळे सुद्धा दोष लागतात. आता बऱ्याच स्त्रियांना सकाळी टिफिन बनवायचा असतो, डबा बनवायचा असतो, मुलांचे मिस्टरांचे सकाळी घाई असती, 6 वाजताच डबा बनवायचा असतो. त्यामुळे त्या उठल्या की लगेच किचनमध्ये जातात स्नान न करता. जर तुम्हाला सकाळी स्नान करून शक्य नसेल तर तुम्ही हातपाय तोंड धुवून ब्रश करून तरी किचनमध्ये जायला पाहिजे. स्वच्छ होऊन आपले नित्यनेम आवरून मग आपण किचनमध्ये जायला पाहिजे. जरी तुम्हाला सकाळी स्नान करणं शक्य होणार नसेल तरीही आपण उठलं की लगेच आपल्या किचन घरामध्ये जाऊ नये. त्याआधी आपण ब्रश करावे, तोंड हातपाय स्वच्छ धुवावे, मग हे आपल्या किचनमध्ये जावे. कारण तिथे आपली अन्नपूर्ण देवता असते, अग्निदेवता असते व ती आपल्या अन्नामध्ये प्रवेश करते व त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये आपण जर स्वयंपाक बनवला तर तोच स्वयंपाक आपल्या सर्व कुटुंबांना खाण्यात येतो. त्यासाठी आपण पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आणि आपल्या सात्विक विचारांनी भोजन बनवावे, आपण स्वच्छ होऊन. म्हणजे घरातील जी कुलस्त्री आहे त्यांच्यासाठी सांगणार आहे, तुम्ही या चुका करू नका. आपण ज्यावेळी सकाळी लवकर उठतो, तो उठल्यावरती सर्वप्रथम आपण आंघोळ केल्यावरती सुशोभित झाल्यावरती आपल्या गुरूंचे, आपल्या कुलस्वामिनीचे नामस्मरण करायला हवे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवताची देवपूजा ही करायला हवी नामस्मरण करतानाच. जे सकाळी स्नान करून आपण आपले नामस्मरण कुलदेवतांचे, गुरूंचे व आपली देवपूजा ही करायला हवी. कुठलेही बडबड न करता देवपूजा करावी. खूप लोकांना सवय असते तरी काहीतरी घरात किरकिर चालू आहे, भांडणं चालू आहे आणि सकाळी उठल्या उठल्या त्याच्यातच देवपूजाही चालू आहे. देवपूजा करता करता आपणही बडबड करत आहोत, शिव्या देत आहोत, कोणाला नाव ठेवत आहोत, हा असा तो तसा असं म्हणून देवपूजा करत आहोत. अशा खूप जणांना सवयी असतात. यामुळे आपल्या देवांना तर दोष लागतो, त्यामुळे आपल्याला सुद्धा दोष लागतो. या सवयी सर्वांनाच असतात असं नाही. बरेच जण असे सुद्धा आहे की जे नामस्मरण करत देवपूजा करत असतात, स्तोत्र मंत्र लावून देवपूजा करतात, असे पण बरेचसे जण आहे. पण ज्यांना असे सवयी आहे त्यांनी आजच आपले सवयी नक्की बदला. घरातील कुलस्त्री पूजा करत असेल तर त्यांनी हे तर खरंच सवय आवर्जून ही सवय मोडा. तर यांनी सुद्धा खूप मोठा दोष लागतो. या गोष्टीमुळेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, अन्नधान्य धान्य महिना अखेर टिकत नाही. ते दोष आपल्या घरामधल्या व्यक्तींना लागतात. आणि मग आपण म्हणतो की आम्ही स्वामींची सेवा करतो तरी पण आमच्या घरामध्ये ते किरकिर होते, आजारी पडतात, प्रॉब्लेम आहेत, काही संकट आहे, ते जातच नाही. तर मग या सवयी आहे काही त्यामुळे या अडचणी येतात. त्यामुळे तुम्ही या काही सवयी आहे त्या बदलायला शिका.
असं घरातल्या प्रत्येक स्त्रीने केले तर आपल्या घरातील वातावरण हे अति शुद्ध आणि सात्विक होऊन जाते. तर आपल्या घरामध्ये हे आपले वातावरण कसे ठेवायचे हे घरातल्या स्त्रीच्या हातामध्येच असते. तर ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जे काही वयस्कर मंडळी आहे, सासू सासरे आहे, दीर आहे, जावा आहे, मोठ्या आपल्या घरामध्ये जे बी मोठी व्यक्ती आहे त्यांचा आपल्याकडून त्यांचा अपमान झाला नाही पाहिजे, या गोष्टीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये त्यांच्यासोबत सुद्धा मोठ्या आवाजाने वाईट शब्दांनी बोलायचं नाही आहे, यामुळे सुद्धा आपल्याला दोष लागतात. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींचा, सासू सासऱ्यांचा यांचा सुद्धा आदर करायचा आहे आणि ते जेव्हा आहे तेव्हाच त्यांना जीव लावायचा आहे. बरेच जण सासू सासरे गेल्यानंतर त्यांच्या नावाने पित्र घालतात, जेवू घालतात, अन्नदान करतात, पण ते करण्याआधी तुम्ही जर ते जिवंत असतानाच त्यांना जीव लावला तर तुम्हाला पितृदोष लागणार नाही. नंतर तुम्ही कितीही पित्रांचं केलं, अन्नदान केलं त्यांच्या नावाने तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना असताना मान सन्मान द्या, त्यांचा आदरपूर्वक करा, त्यांना हा पाहिजे ते द्या. त्यामुळे मोठ्यांशी बोलताना अपशकून अपशब्द वापरायचे नाही आहे, विचार करून विचारपूर्वक आपल्याला बोलायचं आहे. व्यक्ती असा, हा व्यक्ती तसा असं म्हटले नाही पाहिजे. त्यांनी सुद्धा आपल्याला केलेल्या पूजेचे फळ मिळत नाही, कितीही नामस्मरण, कितीही जप, कितीही पारायण केले तर. त्यामुळे आपण कितीही देवदेव केले आणि इकडे जर काही वाईट कामं केले तर त्याचे काहीही फायदा नाही. जरी तुम्हाला नित्यसेवा करायला वेळ भेटला नाही, पारायण करायला वेळ भेटला नाही, देवपूजा करायला वेळ भेटला नाही तरी चालेल, पण आपले आचरण, बोलणं हे चांगलं ठेवलं पाहिजे. कधीही कोणाशी उद्धटपणे बोलू नये, लहान मोठे थोरांशी आपल्या तोंडून कोणालाही कधी वाईट शब्द बोलू नये. त्याऐवजी आपल्या घरामध्ये प्रत्येक काम करताना आपण आपले नामस्मरण करत राहावा. कोणाबद्दल वाईट विचार करू नये, कोणाबद्दल वाईट बोलू नये. तुम्हाला जर या चांगल्या सवयी आहेत, सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या अंगी आहेत, मोठ्यांच्या मान ठेवणे, कधी वाईट न बोलणे, ला त्रास होईल असे न वागणे, घरामध्ये प्रवेश करताना स्वच्छ होऊन चांगल्या प्रसन्नचित्त मनाने प्रवेश करणे, स्वच्छ ठेवणे, आपल्याला या सगळ्या सवयी लावून घ्यायच्या आहे. त्यांच्या स्वामी महाराज हे सदैव पाठीशी राहते ज्यांनी या सवयी अंगीकार केल्या आहे त्यांना त्यांच्या. ते तुमची सेवा कमी असू दे, पण तुम्ही या सवयी नक्की लावा. चांगल्या सवयी तुमच्या अंगात असतील ना तर नक्की स्वामी महाराज देव तुमच्या पाठीशी राहतील. मग आपण म्हणतो ना, ही जास्त सेवा करत नाही ही व्यक्ती, पण तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, तिचं इतकं चांगलं आहे आणि मी इतके देवदेव देवदेव करत आहे, सगळं करत आहे, पण माझं काही चांगलं होत नाही आहे आपण म्हणतो. कारण की मुळातच आपल्या सवयी चुकता आहे दैनंदिन जीवनातील त्याच्या वागणुकीमुळे आपल्याला त्याचे फळ मिळत असते. तर जे काही बोलणं आहे, एखाद्याबद्दल विचार करणं आहे, ते सगळं वाईटच असेल तर कसं चांगलं होणार? पण कितीही सेवा केली तर ती नष्टच होणार.
जर आपण काही सेवा न करता सगळ्यांशी आचरण चांगले ठेवले, सगळ्या चांगल्या सवयी ठेवल्या तर आपोआप आपलंही चांगलं होणार. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपल्या वास्तूमध्ये कधीही ही कुठल्याही व्यक्तीबद्दल वाईट बोलायचं नाही, कारण आपल्या घरातील जी सकारात्मक आपण जी सेवा करून मिळवलेली आहे ती बद्दल वाईट बोलल्यामुळे ती सगळी सेवा ही वाईट होऊन जाते. नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये पसरते आपण कोणाबद्दल वाईट बोलल्यामुळे, कोणाचे वाईट चितल्यामुळे. नक्कीच सांगेल की घरामध्ये कधीही ही वाईट बोलू नका. म्हणून आपल्या घरामध्ये वास्तू ही कधीही तथास्तू म्हणत असते. सकारात्मक बोलायचं आहे, सकारात्मक विचार करायचा आहे, म्हणजे आपली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत आहे आपल्यासाठी. आपण जे दुसऱ्यांसाठी विचार करतो ते आपल्यासाठीच येतं, त्यामुळे दुसऱ्यांचाही चांगलाच विचार करायचा, म्हणजे आपली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत असते. आपल्याला आपल्याबद्दल पॉझिटिव्ह बोलायचं आहे, दुसऱ्याबद्दलही पॉझिटिव्ह बोलायचं आहे, कारण की आपण स्वामी महाराजांच्या मार्गात आलो तरी आपल्यामध्ये नमते घेण्याची एक सवय लागते. वयामुळे जरी त्यांचं चुकत असलं तरीही आपणच समजून घ्यायचे, का बरं की एकदा वय झाल्यावर त्यांना कधी कधी चिडचिडेपणामुळे याच्यामुळे ते रागात बोलतात, पण त्यांच्या मनात काही नसतं. आणि आपण सेवेमध्ये आल्यामुळे आपल्यामध्ये जो ताटपणा तो कमी होऊन जातो या सेवेमुळे. म्हणून सांगते की आपल्या घरामध्ये सासू सासरे असतील, मंडळी असतील, कुठे ना कुठे कुरकुर होते, भांडणं होते, आपल्याला तिथेच ते विसरून जायचं आहे. आपल्याला त्यांच्याशी गोड बोलायचं आहे. कसं आहे ना, ती आहे तोपर्यंत ठीक आहे, जेव्हा ते नसताना तेव्हा आपल्या घराला लहान मुलांना जवळपास आपल्याला आपल्या लहान मुलांना किंवा आपल्याला जवळपास पितृदोष लागतो ना, तेव्हा इतका भयंकर पितृदोष असतो ना, मग तो खूप जास्त असतो पितृदोष. ते आपले आई वडील किंवा आपले सासू सासरे गेल्यानंतर कितीही मग तुम्ही कितीही नैवेद्य ठेवा, पंचपक्वान ठेवा, भोजन ठेवा, कीर्तन काही ठेवा, त्याचा काही उपयोग नाही. तुम्ही असतानाच त्यांना जीव लावा, गेल्यानंतर केलेल्या याचा काहीही फायदा नाही आहे. ते जिवंत आहे तोपर्यंतच त्यांचं मन तृप्त राहू द्या, त्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा. कारण की कसं आहे, घरातील वयस्कर मंडळी एक मुलासारखीच असते, थोडाफार हट्टीपणा असतो, थोडेफार दरपणा हा कमीच असतो. तर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.